नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. अंबरनाथ येथील आनंदनगर MIDCला जोडणारा धोकादायक पुलाचे तातडीने दुरुस्ती करण्यात यावी, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी MIDC अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कर्जत ते कटई नाकाच्या दिशेने जाणाऱ्या राज्य महामार्गावरील अंबरनाथमधील आनंदनगर MIDCला जोडणारा पूल धोकादायक झाल्याने याची तातडीने पुनर्बांधणी करण्यात यावी. या अनुषंगाने बुधवारी MIDCचे कार्यकारी अभियंता रमेश पाटील यांच्यासह धोकादायक झालेल्या पुलाची आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी पाहणी करून तात्पुरत्या स्वरूपात मजबूतीकरण करण्यात यावे व हा पूल नव्याने बांधण्याकरिता तातडीने अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना MIDCच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. या प्रसंगी शिवसेना विभाग प्रमुख शिवाजी गायकवाड, संजय मिसाळ, MIDCचे उप अभियंता विजय शेलार, तांत्रिक सहाय्यक प्रमोद शिरवले आदी उपस्थित होते. हा धोकादायक पुलाची तातडीने पुनर्बांधणी करण्यात यावी याकरिता मंगळवारी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी उद्योगमंत्री नामदार सुभाष देसाई व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. धन्यवाद. BHARAT superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.